महायुतीमधील प्रमुख घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजित पवार गट हा महत्वाचा मानला जात होता. शेवटपर्यंत शिवसेना आणि अजित पवार गट यांच्याशी बोलणी सुरू होती, मात्र ती बोलणी फिसकटली. त्याच्या आधी भाजपा बरोबरही युती करण्याचा त्यांचा प्रयत्न होता, मात्र मागण्या जास्त झाल्याने त्यांनीही बरोबर घेतलं नाही. म्हणजे शिवसेना आणि भाजपाने त्यांना बरोबर न घेता आपले सतरा पैकी सतरा उमेदवार जाहीर केले. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने आपले आठ उमेदवार हे जाहीर केलेले आहेत. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदाची निवडणूकही ते लढवत आहेत. तरी नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवार जाहीर केलेले आहेत. पहिला उमेदवार आहे रंजिता प्रफुल्ल पाटील, या शिवसेनेच्या संभाव्य उमेदवार होत्या. त्यांनी निवडणुकीची पूर्ण तयारी केली होती, त्यांना तसं आश्वासनही दिलं होतं. मात्र ऐनवेळी त्यांना आणि त्यांच्या पतीला तिकीट नाकारल्याने त्या दोघांनीही राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रंजिता प्रफुल्ल पाटील ह्या झालेल्या आहेत. दुसराही त्यांच्याकडे उमेदवार आहे, म्हणजे दोन अर्ज त्यांनी भरलेले आहेत. रिद्धी गौरव भोईर या खरं तर भाजपाच्या तिकिटावर वॉर्ड क्रमांक सात मधून लढणार होत्या, मात्र तिथेही भाजपने त्यांना तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडे तिकिटाची मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना थेट नगराध्यक्ष पदाचं तिकीट हे देऊ केलेलं आहे. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदाचे त्यांच्याकडे दोन उमेदवार आहेत. बाकीचे उमेदवार वॉर्ड क्रमांक दोन मध्ये प्रमिला पद्मन तरसे, चार मध्ये नंदकिशोर रोठे, पाच मध्ये आदेश भालचंद्र डेंगाणे, नऊ मध्ये अश्विनी अंकुश भोईर, दहा मध्ये निखिल प्रभाकर पाटील, बारा मध्ये प्रफुल्ल मुकुंद पाटील, सात मध्ये पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जे आहेत त्यांना तिकीट दिलेलं आहे रिद्धी गौरव भोईर आणि शिल्पा भीम चव्हाण या दोन महिला वॉर्ड क्रमांक सात मधून निवडणूक लढत आहेत. तर तेरा मधून अझहर इरफान शेख हे उमेदवार आहेत. म्हणजे एकूण आठ उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात दिसत आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत पुन्हा एकदा कोणाबरोबर तरी युती होते का याकडे पाहिलं जाईल. मात्र तशी शक्यता आता मावळलेली आहे. भाजपने सतरा उमेदवार जाहीर केलेले आहेत, शिवसेनेने सतरा उमेदवार जाहीर केले आहेत. त्यामुळे आता शरद पवार गट जसं स्वतंत्र लढतोय तसं अजित पवार गटही वाड्यामध्ये स्वतंत्र लढणार आहे. शहापूर नगरपंचायतीमध्येही आमदार दौलत दरोडा असल्याने त्यांनीही तो प्रयत्न केला होता, मात्र तिथे एकही त्यांचा नगरसेवक निवडून आला नव्हता. आता आठ उमेदवार उभे करून ते किती नगरसेवक निवडून आणतात याकडे वाडेकरांचं लक्ष लागलं आहे.